मयुरीचा वाढदिवस होता, पण ती एवढी खुश नव्हती, कारण तिच्या लग्नाला अजून एक महिना पण झाला नव्हता आणि तिचा नवरा कामासाठी बाहेर गेला होता. तो मयुरीला सोबत नेऊ शकत नव्हता. नंतर मयुरी, तिचा दीर आणि सासू हे तिघच सोबत राहत होते. मयुरीच्या वाढदिवसाच्या दिवशी तिचा लहान दीर मयुरीला म्हणाला, मयुरी वहिनी, सांग तुला माझ्याकडून काय पाहिजे? मयुरी हे ऐकून खुश झाली, कारण तिला आता जे पाहिजे होतं ते फक्त तिच्या धीराकडूनच भेटणार होतं, कारण तिला लग्न झाल्यापासून तिच्या नवऱ्याची कमी भासत होती. मयुरीने तिच्या धीराकडे ते मागितलं आणि रात्रभर तिने तिच्या धीरासोबत. नमस्कार मित्रांनो, रंगसांज मराठी कथा या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या कथेला सुरुवात करू. मयुरी लग्ना अगोदर मोबाईलमध्ये ते वेगळे व्हिडिओ बघत असे आणि मग तिच्या मनात त्या भावना येत होत्या. तिच्या शेजारी एक मुलगा राहत होता. तिच्या वडिलांनी तिला त्याच्यासोबत बघितले. नंतर तिच्या वडिलांनी तिचे लग्न करायचे ठरवले. मयुरी आता विचार करत होती की लग्नानंतर आता ते सर्व करू. ती तर लग्न करायला खूप उतावळी झाली होती. तिचे लग्न जमले. तिने आता ते वेगळे व्हिडिओ बघून तिच्या नवऱ्यासोबत तसंच करायचे स्वप्न बघितले होते. तिचे लग्न झाले. लग्नाला आता 10-15 दिवस झाले होते. आता तिचा नवरा कामासाठी बाहेर जाणार होता, कारण घराची पूर्ण जिम्मेदारी तिच्या नवऱ्यावर होती. तिच्या नवऱ्याला वडील नव्हते, एक लहान भाऊ होता. मयुरीचा नवरा कामासाठी बाहेर जाणार हे जेव्हा तिला कळाले तेव्हा मयुरी तिच्या नवऱ्याला म्हणाली, मला पण सोबत घेऊन चला. पण तिचा नवरा मयुरीला सोबत नेऊ शकत नव्हता. आता मयुरी खूप उदास राहू लागली. तिला सवय होती ते वेगळे व्हिडिओ बघायची. ती रोज पण व्हिडिओ बघत असे, पण तिच्या मनात त्या भावना यायच्या, पण ती काहीच करू शकत नव्हती. ती कधी कधी विचार करत असे की तिने लग्नानंतर असे स्वप्न बघितले होते आणि आता तिचा नवरा सोबत नाही. तिला आता तिच्या नवऱ्याची कमी खूप भासू लागली. एक दिवस ती ते वेगळे व्हिडिओ बघत होती. नंतर तिचा दीर तिच्या रूममध्ये आला. त्याला काही काम होते. मयुरीने तिच्या धीराकडे बघितले आणि तिच्या मनात एक विचार आला. ती मनात म्हणाली की माझा नवरा जवळ नाही तर काय झालं, माझा दीर तर आहे. मी माझ्या धीराकडून पण माझ्या नवऱ्याची कमी पूर्ण करू शकते.
आता मयुरी तिच्या धीरासोबत जास्त वेळ घालवत होती. ती तिच्या धीराला म्हणत असे, ते माझ्यासोबत नाही तर मला खूप एकटं एकटं वाटतं. मयुरीचा धीर तिला म्हणत, वहिनी मी आहे ना, तुम्हाला जेव्हा एकटं वाटेल तेव्हा मला बोलवत जा. मयुरी तिच्या धीराला, माझा एकटेपणा दूर कराल का तुम्ही? मयुरीचा धीर, हो वहिनी, करेल तुमचा एकटेपणा दूर मी. एक दिवस मयुरी ते तसले व्हिडिओ बघत होती. तिने बघितले की तिचा धीर येत आहे. मग तिने मोबाईल तसाच ठेवून ती बाथरूममध्ये गेली. तिने मुद्दाम ते वेगळे व्हिडिओ सुरू ठेवले आणि मोबाईल तिथेच ठेवून ती बाथरूममध्ये गेली. तिचा धीर तिथे आला. त्याला मोबाईलमध्ये वेगळाच आवाज येत होता. त्याने मोबाईल बघितला तर त्याला त्या प्रकारचे व्हिडिओ सुरू दिसले. त्याने मोबाईल हातामध्ये घेतला आणि तो पण ते वेगळे व्हिडिओ बघू लागला. मयुरीने बघितले की तिचा धीर ते व्हिडिओ बघत आहे. ती लगेच बाथरूममधून बाहेर आली. मयुरीला बघताच तिच्या धीराने मोबाईल खाली ठेवला आणि तो मयुरीला म्हणाला, वहिनी तू असे व्हिडिओ बघत असते का? मयुरी तिच्या धीराला म्हणाली, हा बघते कधी कधी, मला तुझ्या दादाची कमी भासते, मी एकटीच पडते त्यामुळे बघत असते. मयुरीचा धीर म्हणाला, तुला दादाची कमी भासते का? मी आहे ना वहिनी, मी दूर करेल तुझा एकटेपणा. मयुरीचा धीर आता मयुरीसोबत ते सर्व करण्यासाठी तयार झाला होता, कारण तो पण एकटा असताना ते असे व्हिडिओ बघत असे आणि त्याला पण वाटत असे की त्याच्यासोबत पण कोणी. मयुरीचा धीर मयुरीला म्हणाला की वहिनी, तू जर मला या अगोदर असं बोलली असती तर. मयुरी विचार करू लागली की अगोदरच तिच्या धीराला सांगितले असतं तर आतापर्यंत ती एकटी नसती. पण ती म्हणाली की जाऊ दे, उशीर का होईना पण माझा एकटेपणा आता दूर होईल. मयुरीचा वाढदिवस होता आणि तिला तिच्या धीराने विचारले, सांग वहिनी तुला माझ्याकडून काय पाहिजे? मयुरी म्हणाली, मला तर तेच हवंय तुझ्याकडून. रात्री मयुरी तिच्या धीराच्या रूममध्ये आली आणि त्यांच्यामध्ये ते सर्व काही सुरू झाले. मयुरी रात्रभर तिच्या धीराच्या रूममध्ये होती. आता त्यांचं रोज पण असंच सुरू होतं. मयुरी रोज पण रात्री तिच्या धीराच्या रूममध्ये जात होती. एक दिवस मयुरीचा नवरा कोणाला न सांगताच घरी आला. त्याला वाटले की मयुरीला एक मोठं सरप्राईज द्यावं. मयुरीच्या नवऱ्याला थोडा यायला उशीर झाला होता. रात्रीचे 11 वाजले होते. आता मयुरी तिच्या धीराच्या रूममध्ये गेली होती आणि त्यांचे ते सुरू होते. मयुरीचा नवरा घरी आला. तो लगेच मयुरीच्या रूममध्ये गेला. त्याला तिथे मयुरी दिसली नाही. त्याला वाटले की मयुरी त्याच्या आईसोबत असेल. तो लगेच तिकडे निघाला, पण त्याला त्याच्या भावाच्या रूमचा दरवाजा थोडा उघडा दिसला. आज मयुरी आणि तिचा धीर गडबडीमध्ये दरवाजा बंद करायचे विसरले होते.
मयुरीचा नवरा दरवाजाजवळ गेला. त्याने दरवाजा थोडा लोटला आणि त्याने बघितले की मयुरी आणि त्याचा भाऊ दोघे पूर्ण भान विसरून त्यांचे ते सुरू होते. मयुरीच्या नवऱ्याला ते बघवले नाही. तो लगेच तिथून निघाला. त्याला वाटले नव्हते की मयुरी असं करेल. तो तसाच परत निघाला आणि त्याने दुसऱ्या दिवशी मयुरीला पोस्टाद्वारे एक पत्र पाठवले व त्यामध्ये डिवोर्स पेपर पण होते. मयुरी ते पत्र वाचून हैराण झाली. तिला समजत नव्हतं की आता काय करावं. पत्रामध्ये तिच्या नवऱ्याने लिहिले होते की त्याने मयुरीला तिच्या भावासोबत बघितले. त्याला मयुरीसोबतचं नातं तोडायचं होतं आणि तो आता परत कधीच घरी येणार नाही.